श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. तुम्हाला सर्व आषाढ एकादशी विषयी मी माहिती सांगणार आहे. आषाढ एकादशी आहे तर आपल्याला माहिती आहे या दिवशी किती महत्त्वाचा मोठा असतो. याला आपण देवशयनी एकादशी म्हणतो. तर सहा जुलै जुलैला येत्या रविवारी एकादशी आहे. आषाढ एकादशीला उपवास खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे उपवासासंबंधी किंवा सगळ्यांना महत्त्वाच्या माहिती उप माहिती उपवास कधी सोडायचा, काय खाल्लेले चालते, काही नाही, यामुळे उपवास तुटू शकतो. ही उपवासाची माहिती. एकादशीला कुठलेही काम करायचे नाही, त्यामुळे पश्चाताप होईल, अडचणी, दुःख दुःख आयुष्यात यायला लागतात. एकादशीला महत्त्वाची कामे करायची मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळ्यात पहिले एकादशी छोटीशी माहिती तुम्हाला सांगते. आषाढ एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी. या दिवसापासूनच चतुर्मासाला सुरुवात होते. भगवान महाविष्णूच्या क्षीरसागरामध्ये शेषना शेषनावर चार महिने चार महिने सुरुवात होते. भगवान महाविष्णूच्या क्षीरसागरामध्ये मा महिने निद्राधीन होता, म्हणून या दिव दिवसाला देवशयनी एकादशी म्हणतात. म्हणजे बघा, देव जे आहे ते निद्रावस्थेत जातात, ते झोपतात. ते म्हणजे कार्तिक एकादशी देवते आहे निद्रावस्थेतून जा जागे होतात. या दिवशी सगळ्यांना उपवास करायचा असतो. यासोबतच चार महिने गोपद्मे व्रत सुद्धा करायचे असतात. विठोबा, पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढ एकादशीला इथे वारकऱ्यांचा मेळा भरतो. महाराष्ट्रात कानाकोपऱ्यामध्ये ला लाखो भाविक विठ्ठलांचा गजर करत पायी चालत येतात. लोक अगदी भक्तिभावाने विठ्ठलाचा नामघोष करतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. या दिवशी आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूतून तुकारामाची, पैठणहून एक एकनाथाची, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथाची, उत्तर भागात भागातून कबीरांची पालखी येते. या दिवशी लोक उपवास करतात. दर आषाढ एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याचे आठशे वर्षापूर्वीपासूनच परंपरा आहे. पंढरपुराची वारी ही भक्ती आणि श्रद्धेचे महाकुंभ आहे. लोक कष्टाची पर्वा न करता भजन, अभंग, गीते गात गात आनंदाने चालत असतात. विठ्ठलाचे नामस्मरण करत असतात. या वारीतून आपसातील एकता, प्रेम आणि समर्पणाचे दर्शन घडते. इथे धर्म, जात, गरीब श्रीमंत असा भेदभाव केला जात नाही. सर्वजण फक्त विठ्ठलाच्या भक्तीतच लीन होऊन जातात. एकादशी दिवस हा पवित्र मानला जातो. आपला उपवास करायचा आहे आणि लस्सी, फ्रूट वगैरे अशा वस्तू खाऊ नये, नाहीतर तुमचा उपवास मोडतो. उपवास करणारे करणाऱ्याने कंट्रोल ठेवायचं. एकादशी दुप्पट खाशी असे म्हणतात. आपण कधी कधी एकादशीला दुप्पट जेवतो जेवत असतो. असं कधी करू नका. आपल्याला शरीरासाठी एक दिवस उपवास केला तर त्याचे पण खूप फायदा होतो. तुम्ही फळे, दूध, पाणी, आंबा, केळी खाऊ शकता. ड्रायफ्रूट, काजू, बदाम, राजगिरा. जे उपवास करत नाही त्याने चुकूनही मांसाहार टाळा. मांसाहार करू नये. याच कांदा, लसूण अशा वस्तू खाऊ नये. याने आपले मन रागीट, तापट होऊ शकते. मनावर परिणाम होतात. एकादशीच्या दिवशी हा विष्णूंना समर्पित आहे. एकच रूप आहे. त्यामुळे त्या दिवशी विष्णूंची उपासना, पूजा करायची. या दिवसापासूनच विष्णू निद्रा अवस्थेत जातात असतात. तर चतुर्मासात शुभ कार्य करायचे नाही. विवाह, गृहप्रवेश करायचे नाही. भगवान विठ्ठलाला, विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. बघा, वारकरी हे तुळस डोक्यावर घेऊन चालत असतात. तर तुळशीचे तुळस अपमान करायचा नाही. तुळशीचे पाने तोडू नका. तुम्हाला तुळशी अर्पण करायची अगोदरच त्याच दिवशी तोडून ठेवा. तुळस पाने तोडताना तुळशीला नमस्कार करायचा, मग तोडायची आहे. या दिवशी कुणाचा अपमान, फसवणूक अजिबात करू नका. एका साईडला आपण देवांचं करतो, दुसरीकडे खोटं बोलतो, फसवतो. याचे फळे आपल्याला मिळत मिळत नाही, दुष्परिणाम होतात. एकादशीला काळा, निळा रंग घालू नका. बरेच लोक म्हणतात विठू माऊलीला सावळे आहे. विठ्ठल भगवानाचा रंग सावळा आहे. पूजेसाठी तो रंग वर्ज वर्ज्य असतो, घातलेला चालत नाही. काळा, निळा रंग घालू नका. एकादशीला चुकून सुद्धा भात शिजवू नका. एकादशीला भात खाऊ नये. खोटं बोलू नका. चुक चुकून चूक करू नका. एकादशी दिवस खूप शुभ मानला जातो. पक्ष्यांना, प्राण्यांना त्रास देऊ नये. या दिवशी त्याचे तुम्हाला वाईट परिणाम भोगावे लागतात. प्रत्येक महिन्यात दोन पंधरवाडे म्हणजे पक्ष असतात. एक शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. प्रत्येक पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणतात. या एकादशीपैकी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील एकादशी विशेष महत्त्वाची मानतात. आषाढातील शुद्ध एकादशीस भगवान विष्णू झोपी जातात. त्यामुळे या एकादशीला शयनी एकादशी असे म्हणतात. झोपी गेलेला भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला जागे होतात. त्यामुळे एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. हे चार महिने म्हणजे चतुर्मास होय. सूर्य नाही म्हणजे देवच नाही, तो कुठेतरी विश्रांतीसाठी गेलेला आहे अशी कल्पना त्यावेळेस लोकांनी केलेली. सूर्य वृत्रासुर नावाचा राक्षस पाठलाग करीत समुद्रातून हिंडत असतो असे मानले आहे. या दोन्ही आषाढ कार्तिकी एकादशीच्या दिवशी लोक उपवास करतात. भगवान विष्णूच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. एकादशीचे मोठेपण सांगणारी ही एक कथा आहे. अशी एकादशी विषयी माहिती सांगितलेली आहे मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा. संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, केली पांडुरंगा, केली पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माया चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा. अमृताची गोडी.